आज मंगळवार एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. संत लूक लिखित शुभवार्तेतून घेतलेले आजचे वाचन. येशूने येरिहोत प्रवेश केला आणि त्यातून तो पुढे जात होता. तेव्हा पहा, जकया नावाचा कोणी एक मनुष्य होता. तो मुख्य जकातदार असून श्रीमंत होता. येशू कोण आहे हे पाहण्याचा तो प्रयत्न करत होता, पण गर्दीमुळे त्याचे काही चालेना, कारण तो ठेंगणा होता. तेव्हा तो पुढे धावत जाऊन त्याला पाहण्यासाठी अंबाराच्या झाडावर चढला, कारण येशूला त्या वाटेने जावयाचे होते. मग येशू त्याला त्या ठिकाणी येताच दृष्टी वर करून त्याला म्हणाला, जकया, त्वरा करून खाली ये, कारण आज मला तुझ्या घरी उतरावयाचे आहे. तेव्हा त्याने त्वरेने खाली उतरून आनंदाने त्याचे आगत स्वागत केले. हे पाहून सर्व लोक कुरकुर करू लागले की, पापी मनुष्याच्या घरी हा उतरावयास गेला आहे. तेव्हा जकया उभा राहून प्रभूला म्हणाला, प्रभूजी, पहा, मी आपले अर्धे द्रव्य गरिबांस देतो आणि मी अन्यायाने कोणाचे काही घेतले असेल तर ते चौपट परत करतो. येशूने त्याला म्हटले, आज ह्या घराला तारण प्राप्त झाले आहे, कारण हाही अब्राहामाचा पुत्र आहे. कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधण्यास व तारावयास आला आहे. चिंतन. परमेश्वर पापांचा धिक्कार करतो, परंतु पापी मनुष्याकडे प्रेमळ दृष्टीने पाहतो व त्याला परिवर्तनाची संधी देतो. पाप मनुष्याला परमेश्वरापासून दूर करते. पाप मनुष्याला अंधाराकडे घेऊन जाते. पाप मनुष्याला मरणाचा अनुभव देते. देव व मानव यातील अंतर म्हणजे पाप. देव व मानव यातील मिलाप म्हणजे पश्चाताप. म्हणून आपण सदैव परमेश्वरामध्ये ज जागृत व जिवंत असावे. आपले आचरण हे त्याला आवडणारे व गौरवणारे असावे. त्याचे सुंदर उदाहरण आज आपल्याला शुभवर्तमानामध्ये ऐकायला मिळते. जकय एक जकातदार, लोकांना लुबाडून भरपूर पैसा मिळवना मिळवलेला एक पापी व श्रीमंत मनुष्य.
समाजामध्ये बदनाम असलेला मनुष्य. प्रभू येशूला पाहण्यासाठी तो झाडावर चढला आणि या दोघांमध्ये नजरानजर झाली. प्रभू येशूने नजर ही त्याच्या काज काळजाव काळजाला भिडणारी होती. प्रभू येशूची वाणी त्याचा अहंकार तोडणारी होती. वेळ न दवडता तो खाली आला. तो नम्र झाला. त्याने आपल्या हृदयाची दालने प्रभू येशूसाठी खुला केले. बदल सहजरित्या स्वीकारला जात नाही. लोकांनी कुरकुर केले कारण प्रभू येशू एका पापी व्यक्तीच्या घरी गेला. एका व्यक्तीच्या परिवर्तनासाठी प्रभू येशूने सामाजिक बंधनाची पर्वा केली नाही. उलट त्याच्या घराला तारण प्राप्त केले असा आनंद व्यक्त केला. परमेश्वरासाठी जकयाप्रमाणे प्रभूला आपल्या अंतःकरणात व घरात स्वीकारण्याची आपली तयारी आहे का?